सर्व कांदा उत्पादक शेतकरी बांधवांचे आपल्या या चॅनलमध्ये अतिशय मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, जाणून घेऊ महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे आपल्या हाती आलेले उन्हाळ कांदा बाजार भाव. तत्पूर्वी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि मित्रांनो, या व्हिडिओला एक लाईक आणि हा व्हिडिओ इतर शेतकरी बांधवांपर्यंत नक्की शेअर करा. चला तर जाणून घेऊ महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे आपल्या हाती आलेले उन्हाळ कांदा बाजार भाव.
तर पहिली बाजार समिती आहे नाशिक. नाशिक या बाजार समितीमध्ये उन्हाळा कांदा आवक होती एक हजार सातशे आठ क्विंटल. नाशिक या बाजार समितीमध्ये उन्हाळा कांद्याला किमान दर होता एकशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर होता आठशे वीस रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव होता एक हजार तीनशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटल. यानंतर आपल्याकडे पुढची बाजार समिती येत आहे लासलगाव. लासलगाव या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती आठ हजार एकशे छत्तीस क्विंटल. लासलगाव या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर होता पाचशे रुपये, सर्वसाधारण दर होता एक हजार दोनशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव होता एक हजार सहाशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती येत आहे संगमनेर. संगमनेर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती तीन हजार सातशे ब्याऐंशी क्विंटल. संगमनेर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर होता दोनशे रुपये, सर्वसाधारण दर होता नऊशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव होता एक हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर आपल्याकडे पुढची बाजार समिती येत आहे सटाणा. सटाणा या बाजार समितीमध्ये उन्हाळ कांदा आवक होती नऊ हजार सहाशे पंच्याहत्तर क्विंटल. सटाणा या बाजार समितीमध्ये उन्हाळ उन्हाळ कांद्याला किमान दर मिळाला आहे दोनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार एकशे पंधरा रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे एक हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती येत आहे पिंपळगाव बसवंत. या बाजार समितीमध्ये उन्हाळ कांदा आवक होती नऊ हजार नऊशे क्विंटल. पिंपळगाव बसवंत या बाजार समितीमध्ये उन्हाळ कांद्याला किमान दर मिळाला आहे चारशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार तीनशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे एक हजार आठशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे चांदवड. चांदवड या बाजार समितीमध्ये उन्हाळ कांदा आवक होती चार हजार दोनशे क्विंटल. चांदवड या बाजार समितीमध्ये उन्हाळ कांद्याला किमान दर मिळाला आहे पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार एकशे नव्वद रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे एक हजार सातशे नव्वद रुपये प्रत्येक क्विंटल.